नमस्कार मंडळी, तुम्ही बटाट्याची टिक्की नेहमीच खाल्ली असेल, परंतु आज आपण अगदी वेगळ्या चवीची, पौष्टिक आणि झटपट होणारी मटारची म्हणजेच हिरव्या वाटाण्याची टिक्की बनवणार आहोत. खायला अतिशय स्वादिष्ट लागते आणि पौष्टिक देखील आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. टिक्की बनवण्यासाठी इथे फ्रेश मटारचा यूज करायचा आहे. मी एक वाटी मटार मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे. त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातल्या आहे. त्यानंतर 5 ते 7 लसणच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून हे सर्व मिश्रण आपल्याला पल्स मोडवरती जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर इथं आपलं वाटाण्याचं मिश्रण वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे हे मिश्रण वाटताना पाण्याचा अजिबात यूज करायचा नाही आहे, तर थोडंसं जाडसर असं हे मिश्रण ठेवायचं आहे, खूप पातळ नाही करायचं. इथे मी वाटाणा व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून जाडसर असा वाटून घेतला आहे. आता यामध्ये आपण 2 उकडलेले बटाटे किसून घालणार आहोत. तर इथे मी बटाटे किसून घातले आहे, तुम्ही बटाटे स्मॅश करून घातले तरीही चालेल. तर बटाटा टाकल्यामुळे आपल्या टिक्कीला खूप छान बाइंडिंग येते आणि त्याची चव देखील छान लागते. तुम्हाला इथे बटाटा टाकायचा नसेल तर तुम्ही अगदी 1 ते 2 चमचे तांदळाचं किंवा बेसनचं पीठ देखील यूज करू शकता. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. त्यानंतर 1 चमचा तांदळाचं पीठ, नंतर चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद व अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे. चिमूटभर जिरे यामध्ये घालून हे सर्व मिश्रण आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही अजून हिरवे मूग किंवा मटकीचा देखील यूज करू शकता. आता मटार टिक्कीसाठी लागणारं मिश्रण आपलं इथे बनवून तयार आहे. चला आता आपण याच्या टिक्की बनवून घेऊया. तर अगदी छोटे छोटे गोळे घेऊन हाताला थोडंसं तेल लावून हलक्या हाताने आपल्याला गोल गोल अशा टिक्कीच बनवून घ्यायच्या आहे. इथे मी या टिक्कीला गोल शेप दिला आहे. तुम्ही सिलेंड्रिकल किंवा तुमच्या आवडीच्या कुठल्याही शेपमध्ये या टिक्कीज बनवू शकतात. तर याच पद्धतीने मी सर्व matar tikki बनवून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक एक करून माझ्या सर्व टिक्कीज इथे बनवून झालेल्या आहेत. आता या टिक्कीज आपण शालो फ्राय करणार आहोत. टिक्की फ्राय करण्यासाठी इथे मी एक पॅन गरम होत ठेवला आहे. त्यावर 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की एक एक करून आपल्याला पॅनवरती मावेल इतपत टिक्कीज घालून घ्यायची आहे.
अगदी मीडियम फ्लेमवरती या टिक्कीज आपल्याला अलटपलट करून मस्त खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही या टिक्की डीप फ्राय देखील करू शकता, परंतु तुम्हाला जर ऑइली आवडत नसेल तर याच पद्धतीने तुम्ही पॅनवरती शॅलो फ्राय करू शकता. खूप छान लागता. थोड्या थोड्या वेळाने दोन्ही साईडनी अलटपलट करून मी या टिक्कीज मस्त खरपूस होईपर्यंत फ्राय करून घेतल्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या टिक्कीचा कलर किती छान आला आहे. तर अगदी झटपट होणारी ही टिक्की खायला अतिशय स्वादिष्ट लागते आणि तितकीच पौष्टिक देखील आहे. तुम्ही या टिक्कीज तुमच्या लहान मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकता. टोमॅटो केचप किंवा दह्यासोबत या सर्व करा, खायला खूप छान लागता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.